चंद्रपुरात भाजपला मोठा धक्का बसला आहे. चंद्रपूरमध्ये काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर विजयी झाल्या आहेत. भाजपचे सुधीर मुनगंटीवार यांचा पराभव झाला आहे. सुधीर मुनगंटीवार यांचा 2 लाख मतांच्या फरकानं पराभव झाला आहे. प्रतिभा धानोरकर यांनी विजय मिळवल्यानंतर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी विजयाचा जल्लोष केला. काँग्रेस कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला. गटागटात विखुरलेल्या काँग्रेस नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी धानोरकरांच्या विजयासाठी दिवसरात्र एक करीत प्रचार केला. अखेर या प्रचाराला यश आले. आज मंगळवारी झालेल्या मतमोजणीत धानोरकर यांनी भाजपचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्यावर 2 लाखाच्या मतांनी दणदणीत विजय मिळविला.
नक्की हा विजय हा माझा विजय नसून सगळ्या जनतेचा, मतदाराचा, शेतकरी, कष्टकरी सगळ्या वर्गाचा हा ऐतिहासिक असा विजय असणार आहे.
एका मोठ्या अपेक्षा होती तुम्हाला.
नक्कीच आतापर्यंत आपण बघितलं असेल की धानोरकर कुटुंबात आम्ही जेव्हा जेव्हा उभं राहिलो, माझे मिस्टर सुरुवातीला आमदार होते तेव्हा त्यांनी एका कॅबिनेट मिनिस्टरलाच पाडलं. मी आमदार होती, ते कॅबिनेट मिनिस्टर होते. नंतर हंसराज भैया होते, ते कॅबिनेट मिनिस्टर असताना मागच्या वेळी 2019मध्ये आम्ही खासदारकीची निवडणूक लढवली. आणि आता देखील मला 100% माहीत होतं की सुधीरभाऊ कॅबिनेट मिनिस्टर आहे आणि हा धानोरकर कुटुंबाचा आगळा वेगळा इतिहास आहे की नेहमी मंत्र्यांना पराभूत करण्याचं काम या परिवाराकडून होतं.
मोदी सरकारला सत्तेतून घालवण्यासाठी जो कौल दिला आहे त्या संदर्भात मी सर्व महाराष्ट्रातील जनतेचा मनापासून आभार मानतो. त्यांच्या आशीर्वादामुळे, कार्यकर्त्यांच्या प्रचंड मेहनतीमुळे आणि महाविकास आघाडीतील उत्तम समन्वयामुळे तीनही पक्षाचे नेते, कार्यकर्ते एक दिलाने काम केल्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये महायुती भुईसपाट होताना दिसते आहे. आणि विशेष करून या त्रिकुटांचं जे सरकार आलं, दुसऱ्यांचे चिन्ह पळवून पक्ष पळून, हे महाराष्ट्रातील जनतेने दगाबाजांना आणि गद्दारांना धडा शिकवण्याचा जो निर्णय घेतला ते आज प्रत्यक्ष मतदानातून दिसत आहे. आणि यापुढेही जर तुम्ही लोकांचे पक्ष फोडाल, लोकांना त्रास द्याल तर तुम्हाला महाराष्ट्राच्या मातीत गाडण्यापासून सुरुवात होईल. हा जणू इशाराच महाराष्ट्रातील जनतेने या आजच्या निर्णयाने दिसतो आहे.